की आम्ही शांत आहे तोपर्यंत शांत आहे पण जर समोरनं कुणी आर केलं तर त्याच्या दहा आवाज मोठा कार करण्याची ताकद कर शिवसैनिकांच्या मध्ये आहे राजे तुम्ही नव्यानं शिवसेनेचा भगवा घेतलाय खांद्यावर त्यामुळे शिवसेनेच्या वळणात रुळायला थोडासा वेळ तुम्हाला लागल पण तुम्ही नुसती हाक मारा फलटण मध्ये जरा कूर झालंय म्हणून जिल्ह्यातली शिवसेना फलटण मध्ये आणून शंभूराजे उभा कराल पण रामराजेच्या आणि संजूबाबाच्या अनेकेत राजेच्या एका कार्यकर्त्याच्या केसाला जर धक्का लागला उद्या पत्रकार म्हणतील पालकमंत्री दम देतोय पालकमंत्री दम देत नाही पण आंगाव आमच्या आला तर माग पाठ दाखवून पळणाऱ्यातली शिवसेनेची आमची काम करण्याची पद्धत नाही आमच्या आंगाव आला तर दहा पावलं पुढं जाऊन त्याची चाल खेळायची डबल खेळायची ताकद शिवसैनिकांना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला शिकवलेली आहे आम्ही गप्पा योगेश कदम म्हणले तसं आम्ही कोणाच्या खोड्या काढायला जाणार नाही आम्ही कोणाला आर म्हणायला जाणार नाही पण आम्हाला जर तुम्ही <coughs> शांततेच्या मार्गाने निवडणुकीला सामोरं जात असताना सुद्धा हे अशा कोणाला दमदाट्या कर कुणाला काय कर हे बिलकुल शिवसैनिक या ठिकाणी सहन करणार नाही